वैकुंठ चतुर्दशी चार नोव्हेंबर मंगळवारी आलेली आहे. वैकुंठ चतुर्दशी हरीहर भेट म्हणजे या दिवशी भगवान महादेव शंकर आणि श्रीहरी विष्णू यांची गळाभेट झाली होती. तर त्यामुळे ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही प्रभावी सेवा केली, जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ती जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट अडचणी चाललेले असतील तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी याचा तुम्हाला खूप फायदा होईल. हरिहर भेट म्हणजे काय? या दिवशी हरी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आणि हर म्हणजे हर हर महादेव यांची गळाभेट झाली होती. तर त्यामुळे या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता अतिशय प्रभावी दुर्मिळ वर्षातून एकदाच करता येणारी अशी ही सेवा करायची आहे. आता जर या दिवशी तुम्ही कंटाळा केला, विसरून गेले तर डायरेक्ट पुढच्या वर्षी तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीलाच तुम्हाला ही सेवा करता येईल. तर त्यामुळे कंटाळा न करता नक्की तुम्ही ही सेवा करा अशी मी अपेक्षा करते. आणि एका ही सेवा खूप सुंदर अशी सेवा आहे. हा दिवस वर्षातून एकदाच येतो, तर त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, या दिवशी भगवान महादेव आणि भगवान विष्णू यांची गळाभेट झाली होती. त्यांच्या साक्षीने आपण ही सेवा करणार आहे. अतिशय विलक्षणीय सुवर्ण क्षण हा असतो. तर त्यामुळे महिलांना अतिशय कळकळीने विनंती करून सांगते की ही जी सेवा आहे ती चुकू नका. पुरुष, स्त्री, मुलं, मुली कोणीही सेवा करू शकतो. फक्त महिलांनी करायची असं अजिबात नाही. जी सेवा करेल त्याला शंभर टक्के अनंत पटीने पुण्यफळ हे तर नक्कीच या दिवशी मिळणार आहे. तर बघा, रात्री बारा वाजेपर्यंत दिवे तेवत राहतील तेवढे तुम्हाला दिवे लावायचे आहे. तूप तेवढं टाकायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर, तुळशीजवळ, त्यानंतर देवाजवळ तुम्हाला कमीत कमी ह्या तीन ठिकाणी तरी तुम्हाला असे दिवे लावायचे आहे. असे चौदा दिवा तुम्ही लावू शकता. त्याच्यात तूप, तेल काही टाकले तरी चालेल आणि पण जास्त टाका थोडं, की जेणेकरून साडेबारा एक वाजेपर्यंत इथे ते दिवे तेवत राहतील. मी तुम्हाला सांगते की सेवा बाराला करायची आहे आणि ताई अकराला केली तरी चालेल का? झोपायचं असतं, दुसऱ्या दिवशी ऑफिस स्कूल बघा दिवस सेवा अशी सेवा करायची का? बाराला करण्यात जास्त महत्त्व आहे. भलेही तुम्ही मग सव साडे साडे सव सव्वा बारा वाजेपासून चालू केली तर तुम्हाला बाराला चालू केली तरी काही हरकत नाही. त्याच्या आधी तुम्हाला दिवे वगैरे लावून घ्यायचे आहे सर्व. आणि देवघरामध्ये शिवलिंग असतंच ते, त्यानंतर शिवलिंगावर आपल्याला सेवा करायची आहे. यानंतर तुमच्या देवघरामध्ये विष्णूंची, महादेवांची, बाळकृष्णांची किंवा रामदेवताची, विठ्ठलांची किंवा स्वामी समर्थ महाराजांची यापैकी कोणतीही मूर्ती जर तुम्ही जर फोटो असेल तर आपल्याला तो लागणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचे आहे, रात्री देवाजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे, आसन आपल्याला टाकायचं आहे आणि वर्षातून एकाच दिवशी आपल्याला हे करता येतं. त्याच्यामुळे नीट ऐका. आपण भगवान विष्णूंना तुळशी अर्पण करत असतो आणि महादेवांना बेलपत्र अर्पण करत असतो, बरोबर? या दिवशी आपल्याला उलटं करायचं आहे. महादेवांना आपल्याला विष्णू विष्णू नामावली घेत तुळशी परत तुळशीपत्र अर्पण करायचे आहे आणि श्रीहरी विष्णूंना आपल्याला भगवान शंकरांचे नाव घेत बेलपत्र अर्पण करायचं आहे. महादेवांना तुळशी तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र असं उलटं करायचं आहे. ह्या एका दि एका दिवसाव्यतिरिक्त वर्षामध्ये कधी पण चुकून आपण असं करायचं नसतं. महादेवांना कधीच तुळशी अर्पण करायची नसते, म्हणून कधीच बेलपत्र अर्पण विष्णूंना कधीच बेलपत्र आपण अर्पण करायचं नसतं. वर्षातल्या ह्या एकाच दिवशी तुम्हाला असं उलटं करायचं आहे. किती सुंदर आणि एकदम प्रभावी सेवा आहे. बघा, यामागे काहीतरी अर्थ आहे, काहीतरी शास्त्र आहे, त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. कसं करायचं आहे तुम्हाला सांगते. पहिले महादेवाची पिंड तुम्ही तामणामध्ये घ्या किंवा तुमच्या देवाऱ्यात जिथं असेल तिथे ठेवली तरी पण चालेल. अकरा एक अकरा पाच सात किंवा एक हजार एक तुळशीपत्र घ्यायचे आहे. अकरा वगैरे असतील तरी चालेल, कारण एक हजार एक मिळणं थोडं मुश्किल आहे. आणि रात्री तोडू नका, आदल्याच दिवशी तुम्ही ते संध्याकाळी देव तुम्ही देव फुले हे पानं आणून ठेवायचे, बेलपत्र आणून ठेवायचे. त्यानंतर तुळशीपत्र तुम्हाला हातात घेऊन अकरा असतील तुळशीपत्र तर ती महादेवाची पिंड समोर ठेवायची आहे. आधी महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर विष्णू सहस्रनाम चे विष्णू सहस्रनाम हे वाचायचे आहे आणि एक हजार एक विष्णूंची नावं घ्यायची आहे. हे हे नित्यसेवेमध्ये पण तुम्हाला पुस्तकातून तुम्ही बघू शकता. त्यावर विष्णू सहस्रनाम वाचून हे अर्पण केले तरी चालेल. फक्त इकडे तिकडे लक्ष न देता त्या त्याकडे लक्ष ठेवा. घ घरातल्या सगळ्यांनी बसून ही सेवा जर केली, एकाने वाहिले तरीसुद्धा चालेल, बाकीच्यांनी हात जोडून बसा. महादेवाच्या पिंडीवर तुळशी तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. विष्णूंचं एक नाव घ्यायचं आहे, परत दुसरी तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर विष्णूचं दुसरं नाव, तिसरं नाव असं एक हजार नामावली आहे, ती तुम्हाला घ्यायची आहे. असं समजा तेच पान परत उचलून तेच परत वाहिले तरी चालेल. एकच पान असलं तर पान स्पर्श करा, पिंडीला परत मागे घ्या, परत दुसरं स्पर्श करा, पिंडीला परत मागे घ्या, तिसरं नाही का पिंडीला स्पर्श करा. असं महादेवांना देवाच्या पिंडीवर तुम्हाला एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करून विष्णू सहस्रनामावली म्हणायचे आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला विष्णूंचा फोटो असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा महादेवांची तर मूर्ती किंवा असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे किंवा जागेवर जिथे आहे तिथे देवारा असेल तुम्ही बेलपत्र घ्यायचे आहे. आता एका बेलपानाला वरती तीन असतात, तीन पण असतात, तसं एक घ्या, अकरा घ्या, एकशे आठ जसं तुमच्याकडे असेल तसे घ्यायचे आहे. ओम नमः शिवाय म्हणून एकशे आठ भगवान शंकराच्या नावामध्ये ओम नमः शिवाय हा एक बेलपत्र आपल्याला विष्णूंना अर्पण करायचा आहे. ओम महेश्वराय नमः दुसरं बेलपत्र आपल्याला विष्णूंना घेऊन अर्पण, असं भगवान महादेवांचे एकशे आठ नावं घेत तुम्ही ते अर्पण करायचं आहे. तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. एकशे आठ भगवान शंकराच्या नित्यसेवामध्ये आहे किंवा यूट्यूबला तुम्ही लावू शकता. विष्णूंचं नाव घेत तुळशी तुळशीपत्र महादेवांना अर्पण करायचं आहे. महादेवांचे एकशे आठ नावं घेत विष्णू तुम्हाला बेल बेलपत्र अर्पण करायचे आहे. बघा किती सुंदर सेवा आहे. या दिवशी गळा भेट नाही, भगवान शंकर आणि श्री विष्णूंची गळा भेट झाले. वैकुंठ चतुर्दशी आहे तर त्यामुळे अतिशय सुवर्ण क्षण, सुवर्ण संधी वर्षातून एकदाच करता येते. अगदी कळकळून सांगते, हा दिवस पुन्हा येणार नाही. सेवा चुकली तर हा दिवस पुन्हा येणार नाही. पुढच्या वर्षी योग येईल. त्यामुळे बघा तुम्ही हा उपाय आवर्जून करा. आयुष्यातील दुःखे संकटे सगळे संपून टाकण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. यासोबत याच दिवशी बघा वैकुंठ चतुर्दशी दिवशी तुम्हाला संध्याकाळी जवळपास कुठे आवळ्याचं झाड असेल तर त्याची पूजा करून आवळ्याच्या झाडाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पाणी अर्पण करायचे आहे आणि झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे, स्पर्श करून नमस्कार करायचे. तर बघा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सेवा आत्तापर्यंत केली नसेल तर यावर्षी तुम्ही करून बघा, इतका आनंद मिळेल मनाला, इतकं सुख मिळेल ना की त्यासारखं सुख दुसरं आपल्याला कधी मिळणार नाही. त्यामुळे प्रभावी सेवा त्यामुळे प्रभावी सेवा प्रभावी दिवशी केली तर आपल्याला आयुष्यातील संकटे जे आहेत ना ते सगळे दूर होतील. तर ही अत्यंत महत्त्वाची सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल चॅनलवर तर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की नक्की करा.